सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या स्टोरीचे अडोतीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आर्यन परीसोबत तिची शॉपिंग करायला गेला आणि इकडे स्वीटीने त्या ट्रॉफीवरचं त्याचं नाव मिटवून टाकलं, कारण तिला पक्की खात्री झाली की आर्यन नक्कीच परीला लाईक करतो. मी उगाचच त्याच्याकडे खेचली जात आहे. हा फक्त माझा भास आहे. मी त्याच्यात आणखीन जास्त गुंतवण्यापेक्षा वेळीच त्याचे विचार सोडून दिलेले बरे. पण मी तर आधी हे ठरवलं होतं, पण तरीही तो समोर आला की मला काय होतं काय माहीत, मी पुन्हा त्याच्याकडे खेचले जाते. मला असं का होतं याचा अर्थ मला कळत नाही. मी काय करू? आर्यनचे विचार मनातून आणि डोक्यातून कसे बाजूला काढून टाकू? स्वीटी, तो खूप वेगळा मुलगा आहे तुझ्यापेक्षा. त्याची चॉईस पूर्ण वेगळी आहे. तो तुझी मस्करी करतो, चिडवतो, याला तू वेगळं काहीतरी समजू नकोस. दूर राहा त्याच्यापासून, असं ती तिला समजावत होती. पण मी तर दूरच असते त्याच्यापासून. पण असं काहीतरी होतं की आम्ही सारखे एकत्र येतो. पण हा फक्त योगायोग आहे. स्वीटी, तू भलतंच काहीतरी डोक्यात घेऊन बसू नको. आर्यन खूप वेगळा मुलगा आहे. तो इतर मुलांसारखा नाही. तू स्वतःवर कंट्रोल ठेव, नाहीतर तुझा खूप मोठा मजाक होईल, असं म्हणत ती पुन्हा पुस्तकात डोकं घालून बसली. पण पण त्या सगळ्या डायरी, त्याचं काय करू मी? इतकी वर्ष मी त्या आठवणी साठवून ठेवल्या आहेत. त्या कुठं आणि कशा घालवून देऊ? आणि त्या जर कोणाला कळल्या तर? नशीब ते फक्त मलाच माहीत आहे. त्या इतरांच्या हाताला लागला तर काय करू मी? फेकून देऊ का ते सगळं? पण हे सगळं फेकून देण्यासाठी सुद्धा माझं मन तयार होत नाही. स्वीटी, आता तू आणि तो मोठे झालात. आर्यन लहान नाही आणि तू सुद्धा लहान नाही. तू जरा मॅच्युअर विचार कर. तुझा त्याच्यावर काहीही हक्क नाही. त्याच्यावर तर त्या परीचा हक्क आहे, कारण त्याला तिने दाखवलेला हक्क आवडतो. तिच्या एका फोनवर तो असेल तिथून तिच्याकडे निघून जातो, कारण ती त्याची बेस्ट फ्रेंड आहे आणि आणखीन बरंच काही असेल. तू तर साधी त्याची फ्रेंडसुद्धा नाही. स्वीटी असा विचार करत समोर पुस्तक उघडून ते पकडून उदास होऊन बसली होती. इतक्यात आर्या आली आणि म्हणाली, स्वीटी दी, मला ना आर्यन दादाचं काही कळतच नाही. तो त्या परीला नको इतका भाव देतो. किती वेळ झालं बघ ना, अजून आला नाही. स्वीटी म्हणाली, आर्या, आपण अभ्यास करूया का? हे बघ एक्झाम जवळ आलेत. नको ना तो विषय. आणि ती त्याची फ्रेंड आहे, बेस्ट फ्रेंड आहे, मग इतकं तर तो करणारच ना तिच्यासाठी. मग आर्यासुद्धा गप्प बसली. मग तिकडे आर्यन मात्र परीसोबत शॉपिंग करत होता. एका मोठ्या मॉलमध्ये गेले होते ते. ती फक्त उभा राहिली होती आणि तो एक एक ड्रेस तिच्या अंगाला लावून पाहत होता आणि नाक मुरडत हा नको, हा छान आहे, हा रंग तुला छान दिसेल असं म्हणून तो तिला ड्रेस सिलेक्ट करून देत होता. तिला ड्रेस चेंज करून यायला सांगत होता. ती चेंज करून आली की मग तो ड्रेस फायनल करत होता. आणि आता त्यानं तिला एक शॉर्ट ड्रेस ट्राय करायला सांगितला आणि त्याच्यामध्ये ती खूप सुंदर दिसत होती. आणि आर्यन तिला डोळा मारून म्हणाला, मस्त दिसतेस, एकदम ऑसम, हा घेऊन टाक. परी म्हणाली, आर्यन तुला चालेल का मी हा ड्रेस घातला तर? आर्यन म्हणाला, ऑफकोर्स चालेल, कारण हा ड्रेस खूप ब्युटिफुल आहे आणि फक्त तुझ्यासाठी तो बनला आहे. असं म्हणून आर्यन तिच्या थोडा जवळ गेला आणि तिची खांद्यावरची स्ट्रीप त्यानं व्यवस्थित केली आणि त्याच्या हाताचा स्पर्श तिला झाला आणि आर्यनचे स्पर्श होऊन परीलासुद्धा थोडंसं काहीतरी व्हायला लागलं आणि ती गालात थोडी थोडी हसायला लागली. आर्यन म्हणाला, तू ड्रेस चेंज करतेस ना? ती म्हणाली, चिकू तुला हा ड्रेस आवडला ना, मग आता असू दे, मी हाच ड्रेस घालते आणि अशीच घरी जाते. आर्यन म्हणाला, ओके, ॲज you wish. असं म्हणून तो आणखीन काहीतरी बघू लागला आणि ती पुन्हा त्याच्याकडे चोरून चोरून बघायला लागली. पण आर्यन मात्र तिच्याकडे लक्ष न देऊन पटापट तिच्यासाठी सगळं सिलेक्ट करून देत होता. मग तिची शॉपिंग झाली आणि तिनं तिच्या चॉईसने त्याच्यासाठी एक शर्ट घेतला. आर्यन म्हणाला, अगो नको प्लीज, मला नको, याची काही गरज नाही. आणि परी लगेच हायपर झाली. तिला नकार ऐकायची कसलीच सवय नव्हती आणि ती खूप चिडून म्हणाली, चिकू तू मला परकी समजतोस का? मी तुझी कोणीच नाही का? ओके, मग मलाही काहीच नाही घ्यायचं, मी ही सगळी शॉपिंग आत्ता कॅन्सल करते आणि हा ड्रेस पण चेंज करते, गो टू हेल. असं म्हणत ती चेंज करायला निघाली. तशी त्यानं तिच्या हाताला पकडली आणि म्हणाला, हे हॅलो, इतना गुस्सा my dear परी, किती चिडतेस? आणि तिनं त्याचा हात झटकून टाकत नाक मुरडत मान उडवून हाताची घडी घातली आणि म्हणाली, ओके, तुला माझ्या मनाची काही पडलीच नाही ना? मी सगळी शॉपिंग तुझ्या चॉईसनं घेतली ना, कारण मी तुला आपला समजते, पण तू मला परकी समजतो. आता मी तुझ्याशी बोलणारच नाही. असं म्हणून तिने त्याच्याकडे पाठ फिरवली. मग आर्यन चेंजिंग रूममध्ये गेला आणि डायरेक्ट शर्ट चेंज करूनच आला आणि तिला म्हणाला, परी इकडे बघ ना. ती म्हणाली, मला तुझं तोंडही बघायची इच्छा नाही. आर्यन म्हणाला, अगं मी कसा दिसतो या ड्रेसमध्ये ते तरी सांग.
आणि ती थोडी हसली आणि म्हणाली, मग तू माझ्या पुढे ये, मी पाठीमागे वळणार नाही. आणि आर्यन, उफ हाय ये लडकी, क्या तेवर है इसके यार, असं म्हणून तो तिच्या समोर आला. आणि तिनं पाहिलं तर तो त्या शर्टमध्ये खूप हँडसम दिसत होता. आणि मग ती हसूनच त्याच्या हातात हात घातला तिनं आणि म्हणाली, चिकू, you are looking so beautiful in this shirt. Aryan म्हणाला, ऑफकोर्स दिसणारच, शेवटी तू चॉईस केला आहे ना तो. ती म्हणाली, पण तुला आवडला ना? आर्यन म्हणाला, तोबा तोबा, माझ्या आवडण्याचा प्रश्न येतच नाही डार्लिंग. मी जर नाही म्हणालो तर तू पुन्हा चिडशील. एकदम सॉलिड अँग्री आहेस तू आणि तुला घा रागाला घालवण्याची रिस्क मला घ्यायची नाही. आणि ती खूप हसून खुश होऊन गेली. मग दोघांची शॉपिंग झाली. त्यांनी छान कॉफी घेतली आणि परीला त्या शॉर्ट ड्रेसमध्ये पाहून, तिचा सेक्सी हॉट लुक पाहून तिथेच बसलेली काही मुलं तिच्याकडे बघत होती. आणि हाय सेक्सी असं म्हणून त्यांनी तिला हाक मारली आणि आर्यन चिडला. त्यानं त्या मुलांवर दात ओठ खाऊन चिडून पाहिलं आणि हाताच्या मुठी आवळल्या. आणि परी त्याच्या हातावर हात ठेवून म्हणाली, चिकू रिलॅक्स, सोड ना, जाऊ दे. आणि आर्यन गप्प बसला. तरीही ती मुलं तिच्याकडे बघून आणखीन चिडवत होते. आणि आर्यनला उद्देशून म्हणाली, ओय हिरो, इतका का चिडतोस यार, ती ब्युटिफुल आहे, फक्त तूच बघशील का तिला, थोडा हमें भी तो देखने दो. आणि आर्यन आता खूपच चिडला आणि त्याने रागाने त्याचे डोळे लाल केले आणि तिच्या हातातून हात सोडून घेत त्यानं त्या मुलाकडे जाऊन त्याच्या तोंडावर एक पंच ठेवून दिला. तसा तो मुलगा खालीच पडला आणि आर्यन त्याला दुसरा पंच मारणार इतक्यात परी तिथं गेली आणि तिनं आर्यनचा हात पकडला आणि त्याला थांबवलं आणि ती मुलं घाबरून तिथून निघून गेली. परी म्हणाली, आर्यन कूल डाऊन बेबी, बस इथे. आणि आर्यन खूप चिडूनच तिच्यासमोर बसला आणि परी हसायला लागली. आर्यन तिच्याकडे रागात बघत म्हणाला, आता तू हसतेस का? आज तू मध्ये आली नसती तर त्याचा चेहऱ्याचा नकाशा बदलून टाकला असता मी. परी म्हणाली, आर्यन तुला राग आला का त्या मुलांनी माझं कौतुक केलं म्हणून? तू जलस फील करतोस का? आर्यन खांदे उडवत रागात म्हणाला, मी का जलस फील करेन? सुंदर मुली पाहणं हा क्राईम नाही, पण हे फालतूची बडबड करायची काही गरज आहे का त्यांना? परी म्हणाली, it's okay Aryan, it's normal यार. आर्यन तिच्याकडे बघून अविश्वासानं थक्क होऊन म्हणाला, ओ रिअली, हे तुला नॉर्मल वाटतं? मग मी काय बोलणार? ती म्हणाली, चिकू सोड ना ते, आता दोन दिवसांनी मी परत जाणार आहे, तर आपण दुसरं काहीतरी बोलूया का? मग तिनं दोघांसाठी पुन्हा दुसरी कॉफी मागवली आणि कॉफी पिऊन आर्यन शांत झाला. आणि परी म्हणाली, आर्यन तू मला अँग्री गर्ल म्हणतोस, मग तू सुद्धा काही कमी अँग्री नाहीस, खूप अँग्री आहेस आणि अँगर असताना तू खूप हॉट दिसतोस.
आणि ती मुलं मला असं बोलली म्हणून तुला राग आला का? आणि आर्यन म्हणाला, नो, फक्त तू नाही तर माझ्यासमोर जर कोणी एखाद्या मुलीसोबत अशी बदतमीजी करेल तर मी खपवून घेणार नाही. मग आता दोघेही कॉफी पिऊन निघाले. तिला तिच्या कारमध्ये तो बसवायला गेला. परी तिच्या कारमध्ये बसली. आर्यननं दरवाजा लावला आणि म्हणाला, बाय, टेक केअर. आणि तो त्याच्या कारकडे यायला वळला. इतक्यात तिने त्याला हाक मारली, चिकू. तसं आर्यन थांबला आणि पाठीमागे वळला आणि परी कारचा दरवाजा उघडून बाहेर पळत आली आणि त्याच्यासमोर येऊन उभा राहिली. आणि आर्यन म्हणाला, काय गं, काय झालं? आणि तिनं त्याला घट्ट मिठी मारली आणि म्हणाली, चिकू, I miss you, मी तुला खूप मिस करेन, तू करशील ना मला मिस? आणि तिच्या अशा अचानक मारलेल्या मिठीने आर्यन थोडा गोंधळूनच गेला. मग त्यानंही तिला मिठी मारली आणि आर्यन म्हणाला, ऑफकोर्स बेबी, मी सुद्धा तुला मिस करतो, तू सुद्धा माझ्या हार्टच्या खूप जवळ आहेस, because you are my best friend. आणि हे ऐकून परीला आता खूप आनंद झाला होता. आणि ती म्हणाली, मी लवकरच येईन, तू माझी वाट बघशील ना? आर्यन म्हणाला, येस, पण आता अभ्यास कर, तिथे पोहोचल्यावर मला फोन कर, स्वतःची काळजी घे, ओके? असं म्हणून त्यानं पुन्हा तिला गाडीत बसवलं आणि तिच्या ड्रायव्हरला त्यानं निघण्याचा इशारा केला. आणि ती आर्यन नजरेआड होईपर्यंत त्याला बघत होती. मग आर्यनसुद्धा तिची गाडी नजरेआड होईपर्यंत तिला बाय बाय करत होता. शेवटी तिची गाडी गेली आणि आर्यन हसूनच म्हणाला, नादान लडकी, इतर सगळ्यात जास्त हट्टी आहे, आमच्या प्रिन्सेसपेक्षाही जास्त. आणि त्याला अचानक आठवण झाली आणि तो डोक्यावर हात मारून घेत म्हणाला, ओ नो प्रिन्सेस, मी तर आतूच्याच घरी आहे अजून. आणि त्याच्या मनगटावरच्या घड्याळात त्यानं पाहिलं, साडेपाच वाजून गेले होते. ओ my God, आता तरी डॅड आणि मम्मासुद्धा घरी निघाले असतील, त्यांची घरी यायची वेळ झाली आणि मी इतका वेळ परीसोबत होतो आणि माझ्या लक्षातही नाही आलं की टाईम कसा निघून गेला. आता नक्कीच आरू चिडली असणार आणि डॅडनाच चुगली करणार आणि डॅड मला ओरडणार, या डफरने मला एक कॉलसुद्धा केला नाही आठवण करून द्यायला. असं म्हणून त्यानं त्याचा मोबाईल पाहिला तर आर्याचे चक्क चार मिस कॉल होते. आणि आर्यनने पुन्हा डोक्यावर हात मारला आणि म्हणाला, आता ती खूपच चिडली असणार कारण तिने मला कॉल केले होते पण मीच नाही पाहिलं, फोन माझा सायलेंट मोडवर गेला होता. मग आर्यन पळतच जवळजवळ उडी मारूनच गाडीत बसला आणि म्हणाला, Girish uncle come on fast. आणि तो घरी निघाला. आणि आता स्वीटीला आरवचा फोन आला आणि ती बोलत बसली. आणि आर्यनने हॉलमधूनच आर्याला हाक मारली आणि म्हणाला, आरू खाली ये, we are getting late. मग आर्या एकटीच खाली आली, पण स्वीटी मात्र खाली आली नाही.
आता आर्यनशी थोडं कमी बोलायचं असं तिने ठरवलं होतं. आणि रियासुद्धा खाली आली. आर्यन म्हणाला, आरू, तुझी स्वीटी दी काय करते? खाली नाही आली का आपल्याला बाय बाय करायला? आर्या म्हणाली, तिच्या फ्रेंडचा फोन आला आहे, तो नाही का त्या दिवशी ग्राउंडवर आला होता तो. आणि आर्यनने ओळखलं की आरवचा फोन असेल आणि त्यानं नाक मुरडलं आणि बाय आत्तू असं म्हणून तिथून निघून गेला. आणि तरीही कितीही त्याला बघायचं नाही म्हटलं तरी स्वीटी खिडकीत गेली आणि तिनं बाहेर पाहिलं तर आर्यनने आता वेगळा शर्ट घातलेला तिला दिसला. नक्कीच परीसोबत त्याचीही शॉपिंग झाली असणार आणि हा शर्ट तिनेच त्याला घेतला असणार असं तिला वाटलं आणि तिनं झटकन खिडकी बंद करून घेतली. आणि आरव स्वीटीला म्हणाला, Sweety, this is not fair. तू विसरलीस का आज माझा बर्थडे आहे? आणि दरवेळी सारखं आज तू सगळ्यात आधी मला विश का केलं नाही? तुला माहीत आहे का मी किती वाट बघतोय तुझ्या फोनची? मी तर रात्री बारा वाजल्यापासून वाट बघत बसलोय आणि तू आहे की जी माझा बर्थडे विसरूनच गेली आहेस. तसं स्वीटीने डोक्याला हात लावला आणि मनात म्हणाली, ओ नो, मी आरवचा बर्थडे कसा विसरले? रात्रीच मला त्याला विश करायला हवं होतं, पण रात्री पार्टीतून आली आणि तिला तर आर्यनचंच आर्यनच सगळीकडे दिसत होता, त्यामुळे ती आरवला विश करायचं विसरून गेली. आणि मग ती म्हणाली, सॉरी आरव, अरे मी खरंच विसरले. आणि आरव विश्वास न बसून म्हणाला, वॉट, तू माझा बर्थडे विसरलीस? मॅडम, मी कोण आहे हे नाही ना तू विसरली? हॅलो, मी आरव आहे, आरव सक्सेना, तुमचा बेस्ट फ्रेंड. कालच मी आलो की नाही तुमच्यापासून, का तेही विसरलात? आणि स्वीटी बारीक तोंड करून गिल्टी फील करत म्हणाली, आरव सॉरी ना, मी काय करू म्हणजे तू मला माफ करशील? आणि आरव गाल फुगवून म्हणाला, आता मी तर तुला पनिशमेंट देणारच आहे, पण आता ना मी तुझ्याशी बोलणारच नाही. एक बेस्ट फ्रेंड आहे माझी, तीसुद्धा माझा बर्थडे विसरते आणि मी इतका कमनशिबी आहे की मलाच तिला आठवण करून द्यावी लागते की आज माझा बर्थडे आहे आणि बर्थडे विश मला तिच्याकडून मागून घ्याव्या लागतात. ओ गॉड, माझ्यासारखा दुर्दैवी कोणीच नसेल या अख्ख्या पृथ्वीवर. ती म्हणाली, नाही आरव, सॉरी ना, असं नाही रे, sorry for late, happy birthday dear. आणि आरव तसाच गाल फुगवून म्हणाला, thank you, पण आता मी सुद्धा तुझ्या बर्थडेला येणार नाही. स्वीटी म्हणाली, आरव असं नाही करायचं हां, मी फटके देईन. तू माझा बेस्ट फ्रेंड आहेस ना, मग तू मला समजून घे ना.
आरव म्हणाला, पण मला एक सांग, इतकी कुठे हरवून गेली होतीस तू जे मला विश करायचं विसरलीस? आणि स्वीटीला पुन्हा आर्यनची आठवण झाली आणि ती त्याचे विचार झटकत म्हणाली, काही नाही रे, झोपले होते. बरं आता फोन ठेवू का, कारण मला आता तुला सोशल मीडियावर शुभेच्छा द्यायच्या आहेत. असं म्हणत तिने फोन ठेवला आणि सगळ्यात आधी आरवसोबत स्टेटसला फोटो टाकले त्याच्या बर्थडेचं विश करण्यासाठी, कारण आजकाल तर ही फॅशनच झाली आहे, अशा सोशल मीडियावर विश केल्याशिवाय विश केलं असं वाटत नाही ना. मग स्वीटीने त्याची गॅलरी चेक केली आणि जुने नवे आत्ताचे असे फोटो चूज करून तिने तिच्या स्टेटसला ठेवले आणि त्या फोटोत आरव आणि स्वीटी खूप जवळजवळ होते. मग आर्यन गाडीत जात होता आणि त्यानं मोबाईलमध्ये पाहिलं तिचं स्टेटस आणि आरवसोबत तिला पाहून त्याला पुन्हा तिचा राग आला. आरव तिच्या खूप क्लोज आहे असं त्याला वाटलं आणि मग त्यानं सुद्धा आजच त्याचे आणि परीचे काही क्लिक केलेले क्लोज क्लोज फोटो टाकले. स्वीटीनेही ते पाहिलं आणि तिला त्याचा खूप राग आला. मग तिने त्याचे विचार झटकून देण्यासाठी आरवसोबतचा आणखीन एक फोटो टाकला. मग आर्यनसुद्धा परीसोबतचा आणखीन एक फोटो टाकला. असं करत करत खूप फोटो टाकले त्यांनी आणि ते दोघे असं का करत आहेत हे त्यांनाच कळत नव्हतं. आता त्यांचं हे स्टेटस वॉर सुरू झालं होतं बहुतेक. आणि आर्यनच्या स्टेटसला फोटो पाहून परी मात्र खूप खुश झाली होती आणि तो सुद्धा मला तितकाच मिस करतोय जितकी मी त्याला मिस करते असं तिला वाटलं आणि ती खूप खुश होऊन गेली. आणि आता दुसऱ्या दिवशीपासून स्वीटी आणि आर्यन कॉलेजमध्ये एकमेकांना बघत होते, पण एकमेकांपासून दूर दूर राहत होते. दोन दिवसानंतर परी निघाली आणि यावेळी तिनं विवेकला निक्षून सांगितलं की मी माझं ॲडमिशन आता इकडेच करायचं, मी तिकडे राहणार नाही. विवेक म्हणाला, ओके बेबी, पण आता मन लावून अभ्यास कर, ओके? आणि जास्त मिस करू नकोस आम्हाला. आता परी निघाली आणि अस्मिताचे डोळे पाण्याने भरून आले. परी तिच्या गळ्यात पडली आणि थोडी इमोशनल झाली. विवेक एअरपोर्टवर तिला ड्रॉप करायला गेला आणि परी चंदीगडला निघून गेली. मग आता बघता बघता असेच दिवस गेले. स्वीटी आणि आर्यन भेटत होते. तो त्याच्या फ्रेंड सर्कलमध्ये असायचा आणि ती तिच्या फ्रेंड सर्कलमध्ये असायची. मग आज स्वीटी रीनासोबत उभा होती आणि आर्यन तिथे गेला. रीना म्हणाली, हे हाय आर्यन, गुड मॉर्निंग. आता आर्यनही म्हणाला, गुड मॉर्निंग रीना. आणि तिचा अंदाज घेण्यासाठी म्हणाला, गुड मॉर्निंग मिस सुभेदार. आणि आता स्वीटीनंही त्याच्याकडे न बघताच त्याला म्हणाली गुड मॉर्निंग आणि तिथून निघून गेली. आर्यनला तर काही समजतच नव्हतं की ती इतकी भाव का खाते. तरीही तो रीनाला म्हणाला, रीना, तुझ्या फ्रेंड्सचं काही बिनसलं आहे का? तिचा मूड सतत असा कधी बीस कधी उन्नीस का असतो? रीना म्हणाली, अरे ती आता खूप स्टडीच्या मागे लागली आहे ना, आणि तुला माहीत आहे ना ती अभ्यास करायला लागली की कुठंच बघत नाही. आणि आर्यन तोंड वाकडं करत म्हणाला, सेल्फिश गर्ल, मॅच होती तर किती गोड बोलत होती आणि मलाही स्टडी आहेच की, मी कुठे मरायला लागलो तिच्याशी बोलायला.
तिच्या बेस्ट फ्रेंडचे स्टेटसला फोटो ठेवायला मात्र तिला वेळच वेळ असतो. तेव्हा नाही वाटतं स्टडी सुचत, असं म्हणून तोही निघून गेला. मग आता आर्यन आणि स्वीटी जास्त हाय हॅलो करत नव्हते आणि बघता बघता व्हॅलेंटाईन डे दोन दिवसांवर आला. नेहमीप्रमाणेच अर्जुन सरांनी तन्वीसाठी खूप छान तर सरप्राईज प्लॅन करायचं ठरवलं होतं आणि तो म्हणाला, अतुल. आणि फक्त त म्हटल्यावर ताक ओळखणारा आणि इतकी वर्ष अर्जुन सरांचा स्वभाव कोळून कोळून पिणारा अतुल म्हणाला, Arjun sir, you don't worry, आप और आपकी बेगम के लिए ये गुलाम सब तैयारी कर देगा. आप सिर्फ आपकी बेगम का हाथ पकड़ लीजिए और आराम से और बड़ी शान से आपके रूम में जाइए. आणि अर्जुन हसायला लागला. आता अतुलला जास्त काही सांगायची गरज पडत नव्हती. मग अतुल म्हणाला, बट सर, you एसवरून मिस्टर जॅक तुमच्याशी मीटिंग करण्यासाठी उत्सुक आहे. त्यांना कधी शेड्यूल देऊ? अर्जुन म्हणाला, आफ्टर व्हॅलेंटाईन डे, तेव्हा माझा मूड ठीक असेल आणि त्या अगोदर मला त्यांची सगळी प्रायव्हेट आणि बिझनेस हिस्ट्री हवी आहे. आणि अतुल, येस बॉस, ती तर मी देईनच तुम्हाला, असं म्हणाला. पण वा वा वा, म्हणजे मी तर म्हणतो रोज असे व्हॅलेंटाईन डे येऊ दे आणि मी तुमची रोज तयारी करून देईन, म्हणजे तुमचा मूड रोज ठीक असेल. अर्जुन म्हणाला, मग एक काम कर ना तू, तू सुद्धा चल नेहासोबत, म्हणजे तिचाही मूड ठीक राहील. आणि अतुल म्हणाला, नको सर, ती घरात आहे ना आणि तरच तिचा मूड ठीक असतो. बाहेर जाते, इतरांचं काहीतरी पाहते आणि जास्त अपसेट होते. इतकी वर्ष तेच तर झेलत आलोय सर, आता माझ्या उतारवयात तरी मला शांती लाभू द्या. आणि अर्जुन खूप हसून म्हणाला, you rascal, शांती मागतोस नेहाला सोडून? आणि अतुल म्हणाला, ओ सर, अहो हे काय बोलताय तुम्ही, शांती म्हणजे पीस, शांतता, त्याबद्दल बोलतोय मी, जिचा आणि नेहाचा काहीच संबंध नाही. अर्जुन म्हणाला, अच्छा असं होय. आणि अतुल त्याला आवाज चढवत म्हणाला, आणि आता तुम्ही शांत बसा बरं, एकतर स्वतः काही करायचं नाही आणि दुसऱ्याला डिस्टर्ब करायचं. सर तुम्ही इथे बसा आणि व्हॅलेंटाईन डेची स्वप्न पहा आणि एनर्जी ड्रिंक प्या, बदाम पिस्ते खा, म्हणजे कसं मधूनच दम जायला नको ना, शेवटपर्यंत स्टॅमिना टिकला पाहिजे ना सर, कारण व्हॅलेंटाईन डे साजरा होईपर्यंत तुम्हाला काही चैन पडणार नाही आणि तुमचं कुठेच लक्ष लागणार नाही. मी तर म्हणतो आजपासूनच जा तुम्ही व्हॅलेंटाईन डे हॉलिडेवर, मी इथलं हँडल करतो. अर्जुन आता खूप हसला आणि त्यानं अतुलच्या पाठीत जोरात फटका दिला आणि म्हणाला, खूप आगाऊ झाला आहेस तू. तसं अतुलही हसून त्याला हात जोडले आणि म्हणाला, ये भी आपकी ही मेहरबानी है अर्जुन सर, आता मला काम करू द्या.
असं म्हणून त्याने लॅपटॉपमध्ये डोकं घातलं आणि अर्जुन सर त्यांच्या आणि त्यांच्या डार्लिंग वाईफच्या केबिनमधला पडदा दूर करून कामामध्ये बिझी असलेल्या त्यांच्या बायकोकडे खूप प्रेमानं बघत बसले आणि खरंच व्हॅलेंटाईन डेची स्वप्न रंगवत होते ते. आणि आता कॉलेजमध्ये तर खूप जोरदार चर्चा रंगली होती व्हॅलेंटाईन डेची. लास्ट इयरला असलेल्या आर्यनच्या क्लासमध्ये तर यावर्षी तीन वर्षाचं मनात लपवलेलं प्रेम ओपन करण्याची वेळ आली होती. अभी नहीं तो कभी नहीं असं म्हणून काही काही जण खूप एक्साइट होते. खूप वेगळं वातावरण तयार झालं होतं. पण आर्यन आणि स्वीटी मात्र शांत शांत होते.